नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट एसटी स्टँड.येथे.लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नम्र अभिवादन. अक्कलकोट एसटी स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाच्या वतीने लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमाचे पूजन करून नम्र अभिवादन करण्यात आला.
104 जयंतीनिमित्त मी पुतळाबाई क्षीरसागर, माजी नगरसेविका, दोन शब्द बोलत आहे. शिवाजी चौक एसटी स्टँड परिसरमध्ये थोडा जोमाचा पुतळा मातंग समाज अण्णाभाऊचा बसलेला आहे आणि मिरवणूक योग्य जोमामध्ये ST stand, Akkalkot ST stand धरून विजय चौक, कामगार चौक, येवन चौक आणि फतेसिंग चौक आणि माणिकपेठ ही अशी मिरवणूक निघणार आहे आणि कार्यक्रम हे आयोजित केला आहे. मातंग समाज समस्त लहान थोर बंधू बहिणी सगळे वरिष्ठ त्यांनी सगळे जयंतीला हे सहभागी व्हावे हेच माझी विनंती करते. माझे दोन शब्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा.
सशस्त्र क्रांतीचे जनक क्रांतीवीर लहूजी वस्ताद साळवे, बौद्धिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 104व्या जयंतीनिमित्त मी सर्व समस्त बांधवांना, मातंग समाजाला, दलित बांधवांना 104व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व आज अक्कलकोट ते सोलापूर या मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी मिळून या रॅलीची शोभा वाढवावी व युवकांमध्ये प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी जो प्रयत्न चालू आहे तो सर्वांचं योगदान लाभावं.
सर्वप्रथम सर्व मान्यवरांना या ठिकाणी समितीच्या वतीने स्वागत करतो. आज लोकशाहीर सत्याग्रह अण्णाभाऊ यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सर्व बहुजनांना, सर्व शोषण वंचित कष्टकरी, सर्व स्तरातील महिला, पुरुष सर्वांना मी भारतवासियापासून ते रशियापर्यंत सर्वांना मी या महामानवाच्या जयंतीच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो व अक्कलकोटमध्ये मध्यवर्ती ठिकाणाची ही आमची जयंती सालाबादाप्रमाणे यावर्षीही अगदी रोमहर्षामध्ये आम्ही साजरी करीत आहोत. अक्कलकोट तालुकावासियांना सर्वांना मी या समितीच्या वतीने सादर आमंत्रित करतो आणि या समितीच्या वतीने सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष विशाल ठोंबरे या नात्याने मी सर्व समाज बांधवांना आणि बहुजन समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. येत्या 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टपर्यंत आमची जयंतीचा स्टेज स्टँड या ठिकाणी आहे आणि 5 तारखेला मिरवणुकीची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीची सांगता होईल. सर्व समाज बांधवांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय भीम, जय लहूजी, जय लहूजी.
जय असो. राहिली माझ्या जीवाची होती या कैली.